भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, भारतीय युवा मोर्चा यांच्या माध्यमातून वामन मेश्राम, राष्ट्रीय अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा व चौधरी विकास पटेल, राष्ट्रीय अध्यक्ष रापिमो यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशभर 1 जुलै रोजी भारत बंद आंदोलन पुकारण्यात आले. त्याच्याच एक भाग म्हणून जळगाव जिल्ह्यात 20 सेंटरवरती हे आंदोलन करण्यात आले. त्यापैकी एक सेंटर यावल तालुक्यातील फैजपूर शहर इथं कडकडीत बंद करण्यात आले. या तालुक्यात भारत बंद या आंदोलनाचं नेतृत्व ज्ञानदेव भालेराव, भारत मुक्ती मोर्चा तालुका अध्यक्ष व भारतीय युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रद्युमन वारडे यांनी केले. या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी विविध सामाजिक व राजनैतिक संघटनांनी सहभागी होऊन पाठिंबा दिला.
लागू होण्याच्या आधी मनुस्मृती नावाचा कायदा होता. त्या मनुस्मृतीने आम्हाला हक्क अधिकारापासून वंचित केलं. आज वर्तमान काळामध्ये आजची हे ईव्हीएम मशीन म्हणजे आधुनिक मनुस्मृती हे देखील आम्हाला आमच्या अधिकारापासून वंचित ठेवते आहे. या देशातील शोषित, पीडित, वंचित घटकांना न्याय देण्यासाठी, त्यांना त्यांच्या हक्काचा सच्चा प्रतिनिधी संसदेमध्ये, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी एवढा अमूल्य अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला. परंतु इथल्या प्रस्थापित जातींना तो सहला नाही, म्हणून तो आमचा अधिकार नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांनी ईव्हीएम नावाचं मशीन या भारतात आणलं. आमची विनंती असेल सर्वच क्रांतिकारी संघटनांना, सामाजिक संघटनांना, हा अधिकार केवळ भारत मुक्ती मोर्चाच्या कार्यकर्त्यांना दिलेला नाही, हा अधिकार केवळ एका जातीला दिलेला नाही, हा अधिकार केवळ एका वर्णाला दिलेला नाही, हा अधिकार केवळ एका वर्गाला दिलेला नाही, तर या देशातील समस्त बहुजनांना, समस्त भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा अधिकार दिला आहे. आणि म्हणून
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.